मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात निष्पाप चिमुरडीवर बलात्कार करून तिची दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली. या नराधमी कृत्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी जोर धरत आहे. याच घटनेच्या निषेधार्थ जायखेडा पंचक्रोशीतील सामाजिक व राजकीय क्षेत्रातील विविध कार्यकर्त्यांनी जायखेडा पोलीस स्टेशनात निवेदन दिले. निवेदन देतेवेळी जायखेडा गावचे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर कपिल आहिरे व नांदिनगावचे सामाजिक कर्ते मयूर नरकर यांनी आपले मत व्यक्त केले. 24x7 news रिपोर्टसाठी उमेश मोरेसह प्रतिनिधी परशुराम आहिरे, जायखेडा.
काल मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात जी दुर्दैवी घटना घडली, काळजाला पीळ पडेल अशी घटना घडली, त्या छोट्याशा प्रज्ञा दुसाने या मुलीवर जो अत्याचार झाला, अन्याय झाला, त्याच्या निषेधात माझा जायखेडा गाव संपूर्ण तीव्र असा संताप व्यक्त करते आहे आणि त्या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी आणि त्या चिमुकलीला त्या न्याय मिळावा ही प्रशासनाला विनंती करतो.
आज हृदयाला पिळवून टाकणारी अशी एक घटना काल आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आली आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात आजपर्यंत अशा घटना या कुठे घडल्या असतील किंवा घडू नये ही काळजी आपण पण घेणं जेवढं गरजेचं आहे तेवढंच आपल्या सर्व पालकांनी या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर अशी घटना करणाऱ्या नराधमांना फाशी व कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे अशी आम्ही सर्वांनी प्रशासनाकडे विनंती करून विनवणी करत आहोत. त्यानंतर माझं गाव पूर्ण पंचक्रोशीतील सर्व मंडळी या घटनेच्या निषेधार्थ जायखेडा पोलीस स्टेशन ते आले व साहेबांना त्यांनी निवेदन दिलेलं आहे. नराधमाला फाशी, नराधमाला फाशी, चिमुकलीला न्याय.